श्रीराम जय श्रीराम, जय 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 श्रीराम. कमळ ठरले, कमळ ठरले, कमळ ठरले. बंटी दादा, बंटी दादा, भारतीय जनता पार्टीचा बंटी दादा आगे बढो.
आशाताईंचा, गणेश भाऊ कवडेंचा.
या ठिकाणी या कोपरा सभेच्या निमित्तानं ओझर देवस्थानचे ट्रस्टचे अध्यक्ष गणेशभाऊ कवडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो.
आम्ही सगळे बोललोय.
तुम्ही बोलले?
नाही नाही, त्या राहिल्यात, आम्ही बोललो. तुमच्यासाठी थांबलो होतो.
श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आता चाललेल्या सध्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पार्टीचे आळे पिंपळवंडी गटाचे जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार श्री गिरीश बंटीदादा सुरेश कोकणे आणि त्याचबरोबर पंचायत समितीचे पिंपळी पेंढारचे श्री बापू मारुती हांडे आणि त्याचबरोबर आपल्या स्वातिकाताई डोके हे सर्व उमेदवार हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने उभे आहेत. बंटीदादांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यांचे असे व्यक्ती आहेत की सगळ्यांच्या सानिध्यात ज्यांचं स्वतःचं दुकान आहे आणि सातत्याने सगळ्यांबरोबर त्यांचे संबंध आहेत आणि फक्त व्यवसायातूनच मोठे होणारे आणि लोकांशी संबंध ठेवणारे नाहीत, तर अध्यात्माची जाण ठेवत रेडा समाधी, आळ्याच्या रेडा समाधी देवस्थान ट्रस्टमध्ये सुद्धा ते ट्रस्टी आहेत आणि त्याचमुळे त्यांचं समाजकारण आणि त्याचबरोबर अध्यात्म याची योग्य सांगड आहे. असे म्हणजे राजकारणातून उत्पन्न न करणारे असे उमेदवार भारतीय जनता पार्टीने सुशिक्षित असे उमेदवार निवडलेले आहेत. आणि त्याचबरोबर या गटाचे पंचायत समितीचे उमेदवार बापू हांडे हे सुद्धा स्वतः शेतकरी आहेत, म्हणजे शेतकरी वर्गाची समस्या जाणून घेणारे तुमच्या माझ्यासारखे सामान्य नागरिक, ज्यांना सामान्य नागरिकांची काय व्यथा आहे हे सांगण्यासाठी काही वेगळी गरज पडणार नाही आणि असे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि त्याचबरोबर स्वातीताई ढोले डोके या सुद्धा या गटातून आहेत, पंचायत समितीच्या उमेदवार. त्यांच्याबद्दल म्हणायला झालं तर त्या ग्रामपंचायत सदस्य होत्या आणि त्यांनी सुद्धा जवळजवळ 5 वर्ष लोकांची समाजकार्य केलेलं आहे. म्हणजे सर्व सुशिक्षित आणि ज्ञात मंडळी अशी भारतीय जनता पार्टीने निवडलेली मंडळी आहेत ज्यांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि या सगळ्यांच्या मागे जे नाव आहे म्हणजेच तालुक्यामध्ये वारं फिरलंय आणि कमळ त्याच्या मागे, सगळ्यांच्या मागे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या तालुक्यातल्या रणरागिणी आणि भाजपा नेत्या सौ आशाताई बुचके यांचं सगळ्यांचं सामर्थ्य त्यांनी ज्यांनी बघितलेलं आहे. फक्त आणि फक्त या झंझावाताला बघून ही सगळी मंडळी पुढाकार घेऊन भारतीय जनता पार्टीचं कमळ पहिल्यांदा तालुक्यामध्ये फुलवण्यासाठी सरसावलेले आहेत. आशाताईंबद्दल म्हणायला गेलं तर 4 जिल्हा परिषद निवडणुका जिंकलेल्या, पण तरीही 4 आमदारकीच्या निवडणुका तोंडचा घास खाली पडलेला अशा आपल्या सगळ्यांच्या आशाताई, पण तरीही कधीही कुठेही नतमस्तक न झालेल्या, संपूर्ण या रणांगणामध्ये पाय रोवून खंबीर उभ्या राहिलेल्या आणि नाणे ते आणे या प्रत्येक गावामध्ये स्वतः जिल्हा परिषद सदस्य किंवा आमदार नसताना सुद्धा आमदारांना सुद्धा लाजवेल अशी त्यांच्या विभागात सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात कामं करणारी अशी आपल्या सगळ्यांची वाघीण आणि आपल्या सगळ्यांची रणरागिणी सौ आशाताई बुचके, ज्यांनी असा पक्ष निवडलेला आहे. सगळ्यांना माहितीच आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, अनन्यसाधारण व्यक्तिमत्व, अनन्य साधारण निर्णय क्षमता, आजपर्यंत असे पंतप्रधान आपण कधीच बघितले नाही, अशी निर्णय क्षमता आपण कधी बघितली नाही. आणि त्याचबरोबर म्हणजेच केंद्रामध्ये बीजेपी, काय केंद्रात बीजेपी, आणि त्यानंतर लागोपाठ महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके आणि चाणक्य ज्यांना आपण म्हणतो राजकारणाचे, ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे देवेंद्र भाऊ फडणवीस आणि म्हणजेच आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचे लाडके देवा भाऊ. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा कोणती सत्ता आहे? बीजेपीची. जर केंद्रात बीजेपीची सत्ता आहे, महाराष्ट्रात बीजेपीची सत्ता आहे आणि तालुक्यामध्ये अशी रणरागिणी आहे जिला फंड आणण्यासाठी कधीही कोणत्याही फंडाची अशी फक्त पुणे जिल्ह्याचा फंड आहे असं नाही, जिने इतर तालुक्यांचे फंड ओढून आणण्याची ताकद ठेवलेली आहे, अशा रणरागिणीला असा पक्षाने स्वीकारलेला आहे. आणि अशा पक्षामध्ये त्यांचं अनन्यसाधारण असं महत्व आहे की ज्या पक्षाची कास आपल्या संपूर्ण जुन्नर तालुक्याने जर धरली तर आपल्या तालुक्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, सगळ्यात महत्वाची गोष्ट एवढीच लक्षात घ्या, सातत्याने तोंडचा घास पडला तरी घरी न बसणारी कोण? आशाताई. किती घातपात झाले बरोबरच्या सहकाऱ्यांनी केले, म्हणजेच लोकप्रतिनिधी असतील ज्यांना महिलेचं अस्तित्व, महिलेचं वर्चस्व सहन झालं नाही तरी सुद्धा पुन्हा खंबीरपणे उभी राहिली ती कोण होती? पुन्हा तालुक्यामध्ये महिलांसाठी अशी कवाडं उघडी केलेली आहेत राजकारणाची की आज आपल्या तालुक्यामध्ये 6-6 गण महिला आरक्षित झालेले आहेत. आजपर्यंत डोळे झाकले तरी तुमच्या समोर एक, मला सांगा, डोळे झाकले तरी तालुक्यामध्ये एका महिलेचं नाव सांगा जी राजकारणामध्ये कार्यरत आहे. आशाताई शिवाय नाव तुम्हाला स्वप्नात आठवणारही नाही, जी एक यशस्वी राजकारणी आहे. आणि म्हणूनच आज प्रत्येक घरातनं नाही तर 6 गणातनं ज्या सरसावून महिला आज पुढे आलेल्या आहेत त्यांच्या सगळ्यांसमोर कितीही नाही म्हटलं तरी आशाताई बुचके हा खूप मोठा आदर्श आहे. फक्त त्यांच्या समोर नाही तर संपूर्ण तालुक्यातील मतदारांसमोर आदर्श आहे की एक महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये असू दे तर राजकारणासारख्या अशा क्षेत्रामध्ये की जिथे महिलांना पाठवताना 10 वेळा विचार केला जातो, अशा क्षेत्रामध्ये सुद्धा वाघिणीची करडी नजर ठेवून स्वतःचं अस्तित्व राखत प्रशासनावर वचक ठेवून जिंनी अधिकाऱ्यांना सुद्धा धारेवर धरलेला आहे फक्त आणि फक्त तुमच्या मतदारांसाठी. माझ्या मतदारांना न्याय मिळाला पाहिजे, गावोगावी योजना आल्या पाहिजेत, कुठेही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे, म्हणून जिनी चारित्र्य आणि भ्रष्टाचार दोन्हीचे डाग कधी स्वतःवर लावून घेतले नाहीत आणि म्हणूनच कदाचित आजपर्यंत ताई वाटपामध्ये कमी पडले असतील, पण पैसा कधीही काम वाटपात कमी पडलेल्या नाही. आत्ताच बोलली मी, नाणे ते आणे, निवडून आल्या नाहीत पण काम आहेत, पण जे निवडून आले त्यांचे आतापर्यंत कोणती कामं किती जणांनी बघितली? आजपर्यंत शिवाजी महाराजांचं राजकारण करताना, आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावरचं राजकारण करताना तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपण ज्या गावात उभे आहोत त्या गावातूनच सुरुवात करायला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एक निवडणूक आली की महाराजांचं एक पाऊल आलं, दुसरी निवडणूक आली की महाराजांचं दुसरं पाऊल आलं. आता संपूर्ण महाराज बघायला आणि मंदिर बघायला कदाचित तुम्हाला 5 निवडणुका 100% निवडून द्याव्या लागणार आहेत. त्याशिवाय काही तुम्हाला कितीही तुम्ही छत्रपतींचे वेडे असले, कितीही तुम्ही छत्रपतींच्यासाठी तुम्ही वेड पांघरलेलं असलं तरी तुमची फसवणूक फक्त आणि फक्त या शिवजन्मभूमीमध्ये शिवाजी महाराजांच्या नावाखाली होते, हे तुम्ही विसरू नका. आणि ताईंनी जराशी शाल काय पांघरली, अहो आपल्या घरामध्ये आपली आई कितीही थकली, कितीही भागली तरी सुद्धा आपल्या संसाराचा राडगडगा चालवायला ती त्याच सुनेच्या हातात देऊ शकते जिथे तिला विश्वास येतो. इथे आशाताईंनी जरासं थंडीमुळे एक शाल काय पांघरली तर अक्षरशः लोकांना असं झालं की आमच्यासाठी रणांगण मोकळंच होतं की काय, आणि त्यांनी लगेच वाभाडे सुरू केले की आशाताईंची तब्येत बरी नाही. अहो दादा, तुम्ही 4-4 वर्ष तालुक्यात येत नाही, शेवटच्या वर्षभरात धमाके करता, तुमची तब्येत तर बरी असते ना, तुम्ही तेव्हा कधी बघत नाही तालुक्यासाठी. आजपर्यंत तुमच्या घरात तुमची आई बहीण आजारी नाही का पडत असेल, मग तुम्ही असेच वक्तव्य करणार का की आता त्या निकामी झाल्या, आता त्यांना घरातनं बाहेर काढा? आशाताईंचा तालुका हे घर आहे, हे विसरता कामा नये. आशाताईंचा तालुका हे कुटुंब आहे आणि या कुटुंबातून बाहेर काढण्याच्या वार्ता तुम्ही करू नयेत. बरोबर असताना साथीनी सुद्धा घातपात तुम्हीच केलेले आहेत. सातत्याने 4 निवडणुका पडल्या, आमच्या मोठेपणाने आम्ही सांगतोय की तोंडचा घास पडला, पाडला कोणी हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. किती वेळा गद्दारी केली ही संपूर्ण जनतेला माहिती आहे. आणि तुम्ही स्वतः असे गद्दार, तुम्ही स्वतः असे, आणि तुम्ही पुन्हा आणता पण तुमचे चेले तसेच मुंबईतून पैसा कमवायचा, इकडे आणायचा, खिशातून लोकांना देऊ करायचं, असंच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली दडपायचं. कुठे गेला आपल्या नासाची शाळा, कुठे गेल्या आपल्या नासाच्या शाळा जिथून वैज्ञानिक तयार होणार होते? एक वर्ष झालं नासाचं न पण अजून दिसलेला नाही आपल्या कोणालाच. आणि महाराजांच्या पादुका कुठे आहेत हे आता आपण एका छोट्याशा रील मध्ये, मला वाटतं एक बाईट मध्ये बघितलेलं एका पत्रकारितेच्या, मला वाटतं बारवे ताईंच्या, त्यांच्या पत्रकारितेच्या बाईट मध्ये बघितलेलं आहे, दारूच्या गराड्यामध्ये, सिगरेटच्या गराड्यामध्ये आपल्या महाराजांची पावलं कशी आहेत. आणि त्यांनीच आणलेले उमेदवार जे खिशातनं 2 पैसे काढणार आणि लोकांना देऊ करणार आणि लोकांना याच सगळ्या खोट्यापणाच्या गोष्टींची जाणीव करून देणार आणि लोक पुन्हा त्या झंझावातामध्ये वाहत जाणार. अहो जनता किती वेळा वेडी बनणार? जनतेला मूर्ख बनवणं बंद करा आणि आशाताईंना कृपया थांबवणं बंद करा, कारण आशाताई तो झंझावात आहे, तो थांबता थांबणार नाही. त्यांनी आत्ताच सांगितलं, म्हणे आशाताईंची शेवटची निवडणूक कधी? मला तर हसू येत आहे. आमदारकीची शेवटची सांगितली होती हो, जिल्हा परिषदेची नाही, आमदारकीची शेवटचीच झाली. आणि ते आजही म्हणतात की ती आमदारकीची शेवटचीच होती आणि जिल्हा परिषदेची आजची शेवटची. आम्ही ठणकावून सांगतोय, तुमच्यासारखं आम्ही कोणत्याही मतदारांना खोटी आश्वासनं देत नाही. जे आहे तेच आम्ही सांगतोय, जे सत्यात आहे तेच आम्ही बोलतोय. आणि हरलो जिंकलो त्याची तमाना बाळगता मतदारांना फसवायचं नाही, हा आमचा सगळ्यात पहिला अजेंडा आहे. आणि हा अजेंडा घेऊन संपूर्ण भारतीय जनता पार्टी चालते आहे. आजपर्यंत 25 वर्ष तालुक्यामध्ये ज्या शिवसेनेची धुरा आशाताईंनी स्वीकारली होती, घेऊन चालल्या होत्या आणि सांभाळली होती, त्या धुरेमध्ये सुद्धा तुम्ही स्वतः गद्दारीचं राजकारण केलेलं आहे आणि तुम्ही आशाताईंना त्यातनं हकालपट्टी करून काढलेलं आहे. आशाताई या कधीही निष्ठावंत होत्या आहेत आणि म्हणूनच त्या आजही स्वतःला बाळासाहेबांची संघर्ष कन्या म्हणून घेतात. घेतात की नाही?
बरोबर की नाही? आणि म्हणूनच मला माहित आहे, लोक तेव्हाही साथ देत होती, आजही साथ देणार. हा झंझावात कधीच संपणार नाही. आणि म्हणून पुन्हा सांगते, आशाताई तुम आगे बढो, आशाताई तुम आगे बढो. येत्या 7 तारखेला या तालुक्यामध्ये 100% कमळ खेळणार म्हणजे खिलणारच. या कमळाची सुरुवात जुन्नर तालुक्यामध्ये होताना सगळीजण बघणार आशाताईंच्या नेतृत्वाखाली. बंटी दादा आप आगे बढो, बापू हांडे आप आगे बढो, स्वातिका ताई डोके आप आगे बढो. मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना सांगते, भूलथापांना बळी पडणं बंद करा. खरोखर स्वतःच्या आत्म्याला विचारा आणि तुमच्या माझ्यासारखी माय, आशाताईंसारखी माय माऊली जी तुमच्यासाठी सातत्याने उभी आहे त्यांना साथ द्या आणि सुशिक्षित उमेदवारांना साथ द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.